आषाढीचे वेध लागले पांडुरंगाच्या दर्शनासाठी वारकऱ्यांची अशीच अवस्था होऊन जाते. भूवैकुंठ समजल्या जाणाऱ्या पंढरीचा आषाढी सोहळा याची देही याची डोळा येथील आराध्य दैवत राजयोगी श्री समर्थ त्रिंबकराज स्वामी यांची पायदिंडीच्या वारकऱ्यांच्या हाती टाळ, मुखी ज्ञानोबा तुका तुकारामाचा जयघोष करीत दिंडीने मंगळवारी पंढरपूरकडे प्रस्थान ठेवलं. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील आराध्य दैवत राजयोगी श्री समर्थ त्रिंबकराज स्वामी यांची पायी दिंडी सोहळ्याचं तेविसावे वर्ष असून मंगळवारी दिंडीनं प पंढरपूरकडे प्रस्थान ठेवले. वरुण राजाच्या हलक्या सरी, फटाक्यांची आतिषबाजी, खांद्यावर भगवी पताका, गळ्यात टाळ, मुखी विठुनामाचा जयघोष करीत दिंडी पंढरपूरकडे विठुरायाच्या भेटीला निघाली. दिंडी सोहळ्यात राहुरी, श्रीरामपूर, राहता, संगमनेर नगर आदी तालुक्यातील वारकरी दिंडीत सहभागी होतात. श्री क्षेत्र देवळाली प्रवरा ते श्री क्षेत्र पंढरपूर श्री समर्थ त्रिंबकराज स्वामी पायी दिंडी सोहळा हरिभक्त परायण नामदेव महाराज शास्त्री यांच्या अधिपत्याखाली हरिभक्त परायण बाबा महाराज मोरे, हरिभक्त परायण भगवान महाराज भोरे देहूकर, हरिभक्त परायण मा सुभाष महाराज विधाटे, हरिभक्त परायण सोमनाथ महाराज माने, हरिभक्त परायण किशोर महाराज निर्मळ, दिंडी व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष भाऊसाहेब कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूरकडे प्रस्थान केले आहे. नगराध्यक्ष सत्यजित कदम पाटील यांच्यासह श्री व सौ अनिकेत मुसमाडे, श्री स्वप्नील संसारे व सौ ऋषिकेश खुरुद, सौ रवी शेटे यांच्या हस्ते विधी विविध पूजा करण्यात आल्या. पौरोहित्य विजय जोशी, दिनेश जोशी, गणेश जोशी आदींनी केलं. देवळाली प्रवरा शहरात प्रदक्षिणा घालून दिंडीचे प्रस्थान ठेवले जाते. दिंडीतील वारकऱ्यांना देवळाली प्रवरा बाजारतळावर सालवतप्रमाणे मुस्लिम समाजाच्या वतीने पाणी बाटली व फराळ वाटप करण्यात आले. यावेळी मुस्लिम समाजाच्या वतीने व्यवस्थापन समितीचे हरिभक्त परायण नामदेव महाराज शास्त्री यांचा सन्मान केला. देवळाली प्रवरात हिंदू मुस्लिम प्र एके एकतेचं प्रतीक असल्याचं दिसले. यावेळी रफिकभाई शेख, अकिल बाबा पटेल, सुभेदार शेख, मौलाना उमर, वसीम तांबोळी, रि शिराज सय्यद, मनसूर शेख, शौकत तांबोळी, मुस्ताक शेख आदींनी दिंडी गेल्यानंतर परिसरातील पाणी बाटली व केळी प्लास्टिक गोळा करून साफसफाई केली. यावेळी सचिन ढोस यांनी उपस्थित असलेल्या महाराजांचे व वारकऱ्यांचे, दिंडीस मदत करणाऱ्या भाविकांचे स्वागत करून आभार मानले. हरिभक्त परायण बाबानंद महाराज वीर, हरिभक्त परायण सीताराम पाटील ढूस, देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या वतीने सुनील गोसावी, डॉक्टर अशोक मुसमाडे, पत्रकार रफिक शेख, सुखदेव मुसमाडे आदींनी वारकऱ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी नांदेड येथील मधुकर धारापूरकर, मालती धारापूरकर, हरिभक्तपरायण हिराताई मोकाटे, आसाराम ढूस, मुरलीधर कदम, अशोक खुरुद, सोपान भांड, राजेंद्र चव्हाण, बाळासाहेब महाडिक, बापूसाहेब कोतकर, कांता कदम, अण्णासाहेब मोरे, नानासाहेब शिरसाट, निवृत्ती होले, अजित चव्हाण, मंजाबापू वरखडे आदी उपस्थित होते. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
सकाळी स्वामींच्या पादुकांची विधिवत पूजा करून, पालखीची पूजा करून दिंडी सोहळ्याचं प्रस्थान त्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेलं आहे. सकाळी पूजेसाठी आपल्या शहरातील जे मान्यवर जोड्या उपस्थित राहिल्यात त्यांचं मी दिंडी सोहळ्याच्या वतीनं हार्दिक आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आपल्या शहराचे प्रथम नागरिक सत्यजित पाटील कदम यांच्या हस्ते पादुकाचं पूजन झालेलं आहे. त्याचप्रमाणे आजच्या पूजेसाठी आपल्या देवळाली प्रवरा नगर परिषदेचे सन्माननीय मुख्याधिकारी साहेब विकासजी नवाळे यांना अचानक मुंबईला मिटिंग निघाल्यामुळं ते या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही, परंतु त्यांनी त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी दिंडी सोहळ्याला शुभेच्छा देण्यासाठी पाठवलेले आहेत. पूर्ण होत आहे आणि या तेवीस वर्षामध्ये आपल्या देवळाली प्रवरा शहरातील सर्वच भाविक अधिक पहिल्या वर्षापासून तर आजच्या तेविसाव्या वर्षापर्यंत प्रत्येक गोष्टीत आपलं काही ना काही त्या ठिकाणी दान आपल्या स्वामींच्या झोळीमध्ये टाकत असतात. त्याचप्रमाणे आपल्या देवळाली प्रवरा शहराबरोबरच अनेक जिल्ह्यातून नवे नवे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपल्याला या दिंडी सोहळ्यासाठी मदत भाविकांच्या माध्यमातून मिळत असते. त्याचाच एक पाईक म्हणून नांदेड या ठिकाणाहून एक धा-, मधुकर धारापूरकर साहेब हे काल या ठिकाणी दिंडी सोहळ्याला निरोप देण्यासाठी उपस्थित राहिले. खरं तर ते गेल्या वीस वर्षांपासून टेंभुर्णी ते कुटे परिवाराच्या स्नेहामुळं दिंडी सोहळ्याचा त्यांचा संबंध आला आणि वयाच्या ऐंशी ऐंशीव्या वर्षी त्यांनी खरं तर प्रकृती आपण बघितली असेल सकाळी मंदिरामध्ये, तरी त्यांनी ऐंशीव्या वर्षी नर्मदा परिक्रमा त्या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. त्यांचंही आपण या ठिकाणी स्वागत करूयात. संकोचपणे या सोहळ्यासाठी किंवा काही उपक्रमासाठी आपल्या गावातील आजूबाजूच्या त्र्यंबकराज स्वामीवरती भक्ती असणाऱ्या सर्व भाविकांनी वेळोवेळी आपल्याला मदत केलेली आहे. आज आपल्या दिंडी सोहळ्याचं तेविसाव्या वर्षाचं प्रस्थान होत आहे आणि हे प्रस्थान होत असताना आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आता यानंतर काही मान्यवर आपल्या दिंडी सोहळ्याला शुभेच्छा देणार आहेत. त्यानंतर आपण
आपल्या शहराचा आराध्य देव दैवत राजयोगी समर्थ त्रिंबकराज स्वामी महाराज यांच्या नावाने गेल्या तेवीस वर्षापूर्वी आपल्या देवळाली प्रवराचे ज्येष्ठ आपले सर्वांचे मार्गदर्शक हरिभक्तपरायण सीताराम पाटील भोस यांनी एक छोटासा दिंडी पायी दिंडी सोहळा सुरू केला आणि आज चोवीसव्या वर्षी ही दिंडी आज आपल्या शहरातून या ठिकाणी मार्गक्रमण कर. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की माझे तल्लीन होऊन देहभान विसरून ज्यावेळेस माणूस चालतो ती पंढरीची वारी असते आणि ह्या वारीसाठी आपल्या शहरातले सर्व समाजाचे धर्माचे माणसं एकत्रितपणे येऊन या ठिकाणी या दिंडी सोहळ्याचा सोहळा पार करीत असतात. मी देवळाली प्रवरा शहरातील सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने या दिंडी सोहळ्यातील वारकरी बांधवांना, भगिनींना शुभेच्छा देतो. आपला प्रवास सांभाळून करा. दिंडी चाल.
या ठिकाणाहून श्री क्षेत्र तीर्थक्षेत्र पंढरपूर या ठिकाणी जाण्यासाठी आज या ठिकाणी निघालेलो आहे. आजचं आपल्या या दिंडी सोहळ्याचं तेविसावं वर्ष आहे. आपल्या दिंडी सोहळ्याला ज्यावेळेस बारा वर्ष पूर्ण झाली, एक तपपूर्ती झाली आणि अतिशय चांगला भव्य आणि दिव्य असा कार्यक्रम आपणा सर्वांच्या सहकार्याने आपण त्या ठिकाणी केला. आणि आता आपण हे तेवीस दिंडीचं पंचवीसावं चोवीसावं वर्ष पुढील वर्ष येतं. आणि आता काही भाविकांचं म्हणणं आहे की तपपूर्ती करा, काहींचं म्हणणं आहे पंचवीसावी करा. पंचवीस वर्षाचा कार्यक्रम करायचा असेल तर तो सव्वीस साली होईल, फेब्रुवारी मार्च मध्ये. तो कार्यक्रम सुद्धा जसा आपला मागे तपपूर्तीचा झाला असा भव्य दिव्य त्या ठिकाणी व्हावा. दुसरी गोष्ट, आता सचिनने सांगितलं की या ठिकाणी वारकरी शिक्षण संस्थेचं काम सुरू केलेलं आहे, परंतु त्या ठिकाणी अधिष्ठान नाही महाराज. मग त्या ठिकाणी काहीतरी अधिष्ठान असावं आणि गावामध्ये जे मंदिर नाही ते मंदिर उभं करावं. एक डोक्यात कल्पना आहे, आपणा सर्वांच्या विचाराने आपण तो निर्णय घेऊ, पण माझी जी कल्पना आहे मी तुमच्या समोर मांडतो. गावात जगद्गुरु तुकोबारायांचं मंदिर नाही, माऊली ज्ञानोबारायांचं मंदिर नाही आणि आपला सर्वांचा अधिष्ठान राजयोगी श्री समर्थ त्र्यंबकराज स्वामी यांचं मंदिर आहे, परंतु आता सर्वांचं अधिष्ठान आहे म्हणून त्या ठिकाणी अधिष्ठान असावं असं संतत्रयी मंदिर त्या ठिकाणी उभं करावं अशी माझी कल्पना आहे. आणि जर ते हे करणार असतील ही मंडळी तर आमच्या परिवाराच्या वतीने त्या ठिकाणी दोन लाख रुपयाची देणगी मी या ठिकाणी आज जाहीर करतो. ते काम त्यांनी लवकरात लवकर पूर्ण करावं. मला खात्री आहे की असं कुठलंही चांगलं त्यातले त्यात विशेषतः धार्मिक काम असेल तर सर्व धर्मी आपल्या गावातील त्या ठिकाणी मदत करतात. आज.
आपण विनेकरी बनवले, दामूअण्णा आहेतच जुने विनेकरी, आपले किशोर महाराज निर्मळ, या सर्वांच्या अधिपत मार्गदर्शनानं आधिपत्याखाली हा दिंडी सोहळा या वर्षाचा या ठिकाणी आज प्रस्थान करत असताना वरुण राजाने हजेरी लावला, आपण सर्वजण समाधानी आहात. आणि विशेषतः आज या ठिकाणी दिंडी सोहळ्याला शुभेच्छा देण्यासाठी तर साहेबांना बोलायला परवानगी द्यायची होती, पण वेळ होतोय म्हणून दिली नाही. परंतु बाबांनी परमपूज्य हरिभक्तीपरायण बाबानंद महाराज वीर यांनी अतिशय चांगल्या वारकरी संप्रदायाची जी भाषा म्हणतो त्याच भाषेतून त्यांनी या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. डॉक्टर अशोकराव.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.